नमस्कार मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. ती बातमी नक्की काय आहे, तसेच वारसा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काय करावं लागतं, कोर्टातून वारसा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी किती फी भरावी लागते ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, मुंबई, दिल्ली, कलकत्ता आणि मद्रास ही शहरे मेट्रोपॉलिटन सिटी म्हणून ओळखली जातात. या शहरातील मिळकत आपल्या पश्चात आपल्या वारसांच्या नावे होण्यासाठी मृत्यूपत्र केलेलं असो किंवा नसो, वारसा प्रमाणपत्र कोर्टातून मिळवणं आवश्यक असतं. त्यासाठी कोर्टाकडं अर्ज केल्यापासून सुमारे सहा महिने ते तीन वर्ष इतकासुद्धा कालावधी लागू शकतो आणि त्यासाठी कोर्ट फी स्वरूपात फीसुद्धा भरावी लागते. यापूर्वी कोर्ट फी पंच्याहत्तर हजार रुपये इतकी होती, परंतु शासनाने एक अधिसूचना जारी करून ही फी रुपये दहा हजार इतकी कमी केली आहे. त्याबद्दल दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक अधिसूचना जारी केली आहे. या अधिसूचनेत नक्की काय म्हटलंय ते आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवरून पाहूया. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार अ, शुक्रवार ऑगस्ट नऊ दोन हजार चोवीस. महसूल व वन विभाग, मंत्रालय, मादम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई बत्तीस, दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. अधिसूचना. महाराष्ट्र न्यायालयीन फी अधिनियम क्रमांक मुद्रांक दोन हजार तेवीस ऑब्लिक सी आर सहाशे एक्केचाळीस ऑब्लिक म एक धोरण. महाराष्ट्र न्यायालयीन फी अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचा छत्तीस याच्या कलम सेहेचाळीसद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे उक्त अधिनियमास जोडलेल्या पहिल्या अनुसूचीच्या अनुच्छेद दहामध्ये विनिर्दिष्ट केल्याप्रमाणे वारसा प्रमाणपत्र मिळविण्याच्या बाबतीत कोणत्याही दिवाणी न्यायालयात दाखल करावयाच्या मृत्युपत्र जोडून किंवा मृत्युपत्र न जोडता असलेले मृत्युपत्र, संप्रमाणन किंवा प्रशासनपत्र यावर विधवांनी प्रदेय असलेल्या फीची कमाल मर्यादा ही अधिसूचना शासकीय राजपत्रात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून रुपये पंच्याहत्तर हजार वरून रुपये दहा हजार इतकी कमी करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. सत्यनारायण बजाज, शासनाचे उपसचिव.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून तुम्ही विचारू शकता, त्याची उत्तरे तुम्हाला पुढील व्हिडिओत मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.